चला मित्रांनो, देवदर्शन झालं. सज्जनगडावर गेलो होतो. सर्व देवांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही इकडं तिकडं फिरत राहिलो आणि देवाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही वेगवेगळ्या जागी गेलो फिरायला. फिरता फिरता देवाचं जेवढे अवतार आम्हाला दिसले, आम्ही हनुमान देवाचे एवढे अवतार बघितले विचारू नका. असं आपलं मी आमचं करता करता चांगलं सौंदर्य बघायला लागलो. अहो, एवढा मोठा डोंगर चढताना थकवा जाणवणार ना, ते थकव्यासाठी थोडं थोडं इकडलं तिकडलं दृश्य बघत राहायचं, तर तुमचा तो थकवा आहे ना तो सहजपणे निघू शकतो. कारण माणूस एवढ्या लांब फिरायला आलो आहे ना, तर कशासाठी आलो? फिरण्यासाठी ना. तर फिरा आणि आनंद घ्या, कारण हे माणसाचं निसर्ग प्रेम आहे आणि निसर्गावर प्रेम करणारा माणूस तो कधी थकत नसतो. बघण्यात आलेलं आहे हो, आम्ही असं जीवन बघितलं आहे. पण आम्ही तुम्हाला सांगतो, या साताऱ्यामध्ये एक निसर्ग आहे, जो विला आहे, आम्ही तिथं गेलो, तिथं बुक केलं. आमच्या मित्राचाच विला आहे, सुंदर विला. समोर चांगला तलाव आहे आणि त्याच्या आसपासला एक सुंदर विला आहे. आजूबाजूला चांगला डोंगर आहे आणि ते बघून आमचं मन स्वर्गात गेल्यासारखं झालं. सिंग विला आहे आणि कोयना नदीचं ते धार आहे, पाण्याचं वाहतं पाणी आहे. वाह, क्या सुंदर बात आहे. असं जीवन जगण्यासाठी तुम्ही एकदा तरी वेळ काढा, कारण हे आयुष्य आपल्याला एकदाच भेटलेलं आहे. तुम्ही आपल्या आयुष्यात भरपूर काय केलं आहे, पण एकदा देवदर्शन किंवा सुंदर निसर्ग पाहण्यासाठी बी थोडं खर्च करा. तुमचं मानसिक तणाव जरूर दूर होणार, कारण आपण मुंबई शहरात आपण राहतो आणि धगधगत्या जीवनात आपण ताणतणाव होतो. त्या तणावासाठी प्रत्येक माणसाने आपल्या एक जागी चांगल्या जागी फिरायला जावं. त्यासाठी मनाला शांत भेटतं, मनशांती असतं हो. हे माणसाचं जीवन एकदा भेटतो आणि कसं जगायचं हे तुमच्या हातात आहे. देवदर्शन झाल्यानंतर आम्ही पूर्णपणे समाधान झालो आहे. आणि सातारा शहरात आम्ही सज्जनगडवर बी गेलो आणि सज्जनगडचं दर्शनसुद्धा घेतलेलं. तिथं चांगले चांगले माकडं आहे, चांगलं चांगलं सौंदर्य आहे आणि डोंगरावरचं वातावरण म्हणजे काय हो, सुंदर सुंदर. तुम्ही आपल्या आयुष्याचं एक क्षण तरी काढा तुम्ही फिरायला, तर तुम्हाला माहीत पडेल. माणसाचं जीवन आहे एकदाच भेटतं, त्या जीवनाला जगण्याचा तुम्ही मार्ग शोधा. तुम्ही आपल्या परिवारासाठी, तुमच्या भावांसाठी, नात्यांसाठी तुम्ही भरपूर काय केलं आहे ना, तर स्वतःवर बी थोडंफार खर्च करा. अगर खर्च केलं तर तुमचं आयुष्य वाढेल. हे सत्य जीवन आहे मित्रांनो.